नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात मागील सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग कारवाई पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक शाखेने घेतलाय. चुकीच्या पद्धतीनं होणारी कारवाई आणि टोईंग वाहनांवरील कर्मचाऱ्यांमुळे होणाऱ्या वादाच्या अनेक तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. नागरिकांच्या तक्रारीनंतर वाहतूक पोलिसांना ही कारवाई बंद करावी लागली होती. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहराचा भाग येतो. येथे ठाणे शहर वाहतूक पोलिसांकडून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई केली जाते. रस्त्यालगत बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या दुचाकींवर टोईंग वाहनांद्वारे कारवाई होत होती. ही कारवाई करताना टोईंग वाहनांवरील कर्मचारी हे चालकांसोबत वाद घालत असे. अनेकदा चालक हा दुचाकीपासून काही अंतरावर असतानाही त्याची दुचाकी उचलली जात होती. त्यामुळे अनेक तक्रारी वाहतूक पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. टोईंग बंद व्हावी यासाठी आंदोलनं देखील झाली होती. त्यामुळे टोईंग कारवाई बंद करण्याची वेळ वाहतूक पोलिसांवर आली होती. आता ही टोईंग कारवाई पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक शाखेनं घेतलाय. आज या संदर्भात वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सर्व कर्मचाऱ्यांना याबद्दलचं मार्गदर्शन दिलंय, तसंच त्याबद्दलचं ट्रेनिंगही दिलंय. येत्या काळात ही टोईंग व्हॅन सुरू होणार असल्याचं पंकज शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. टोईंग वाहनावर सीसीटीव्ही कॅमेरे व उद्घोषक बसवण्यात आलाय. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील दहा दिवसांचं चित्रीकरण जतन केलं जाणार आहे. उद्घोषणावरून उद्घोषणा केल्यानंतर वाहनांवर कारवाई केली जाईल असं वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी स्पष्ट केले.
आपल्याकडे टोईंग व्हॅन आपण त्यांच्याबरोबर मुदतवाढ आणि त्यांना करार केलेला नव्हता म्हणून जानेवारीपर्यंत बंद होत्या. जानेवारीमध्ये करार केला, पण त्याच्यात काही लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात सीसीटीव्ही नव्हते, त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि त्याला जीपीएस नव्हतं. तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टीम्स थरली परत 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 चेक केल्या आणि काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी. पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर एसओपीचं तंतोतंत फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं. ड्रायव्हर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिकचे पोलीस ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणारे त्यांच्यासाठी एक दोन तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं आणि त्याच्यात त्यांना त्यांनी काय करणं आणि काय करू नये हे त्यांना आपण त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. तसेच आता शुक्र गुरुवारी परत जे कर्षित वाहनावर कर्मचारी, जे कर्षित वाहन कंपनीचे जे कर्मचारी आहेत, हेल्पर जे आहेत आणि जे लेखनिक आहेत त्यांचं आणि सीवार ला बसणारा जो आमचा अंमलदार आहे त्याचं गुरुवारी परत एकदा ट्रेनिंग सेशन करणार आहोत आपण. आणि ते ट्रेनिंग सेशन झाल्यानंतर तोपर्यंत कर्षित वाहनं सर्व फक्त अनाउन्समेंट करतील की या ठिकाणी नो पार्किंग आहे, या ठिकाणी समविषम पार्किंग आहे, या ठिकाणी टाइम बाउंड पार्किंग आहे, याचं फक्त अनाउन्समेंट करतील. आणि त्याच्यानंतरच शुक्रवारी किंवा शनिवारी आपण कर्षित वाहनं पूर्व हे सगळं यांचं ट्रेनिंग झाल्यानंतरच त्याचं ट्रेनिंग कर्षित वाहनं चालू करणार आहोत.
सर.
बऱ्याचशा तक्रारी अशा होत्या की आमचं टोईंग व्हॅनचं जागेवर चलान झालेलं नाही, आमचं टोईंग आमचं जे वाहन आहे ते गल्लीतनं उचलून आणलं, आमच्या घरातनं उचलून आणलं. या त्यासाठीच आपण याला सीसीटीव्ही लावलेले आहेत, जेणेकरून कुठनं जागा उचलली आणि कसं उचललं आणि कोणत्याही प्रकारे जर चलान जाग्यावर झालं नाही, ज्या ठिकाणं गाडी उचलली त्या ठिकाणं जर चलान झालं नाही तर त्या कर्षित वाहनावर जो अंमलदार काम करणार आहे त्याच्यावर आणि त्या क्रेन चालक असेल आणि त्याचे कर्मचारी असेल त्यांच्यावर विभागीय कारवाई करण्यात येईल.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. समाजसेवेसाठी नेहमीच अग्रेसर असणारं असं नम्रता भोसले जाधव यांचं व्यक्तिमत्व आहे. वाढदिवस म्हटलं की अवाजवी खर्च केला जातो, मात्र तसं न करता समाजोपयोगी उपक्रम राबवीत वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. वाढदिवसानिमित्त ठाण्यातील वाहतूक शाखा उपायुक्त कार्यालय येथील वाहतूक पोलीस व ट्रॅफिक वॉर्डन यांना हेल्थ केअर किटचं वाटप करण्यात आलंय. ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूमध्ये तसेच कोणत्याही परिस्थितीत ट्रॅफिक पोलीस जनतेच्या सेवेसाठी दाखल असतात. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून नम्रता भोसले जाधव यांनी आरोग्य किटचं वाटप केलंय. यावेळी वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, माजी नगरसेवक विकास रेपाळे, रुपाली रेपाळे तसेच वाहतूक पोलीस विभागाचे सर्व कर्मचारी, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर शिवसेना शाखा कशिश पार्क येथे प्रभागातील सफाई कामगारांना तसेच घरकाम करणाऱ्या महिलांना हेल्थकेअर किटचे व साखरचं वाटप करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने सफाई महिला कर्मचारी उपस्थित होते. माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. तसेच प्रभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या नेहमी तत्पर असतात. अशा कार्यक्षम माजी नगरसेविकेचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी नम्रता भोसले जाधव यांना वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
वाढदिवस म्हटल्यावर एक समाजकार्यातून ज्या वेळेला आम्ही हे पूर्ण वर्षभर काम करत असतो, वाढदिवस एक मोठी संधी असते की आपण अजून काय छान समाजकार्य करू शकतो आणि चांगला दिवस असतो, आपला आवडीचा दिवस असतो आणि या दिवशी मला असं वाटतं की जे मनाला आवडेल ते करावं. तर माझ्या आवडीचं मला मला नेहमी कायमस्वरूपी समाजकार्य केलेलंच आवडलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाढदिवसाच्या दिवशी कोणताही मोठा बडेजाव न करता एक छान ज्या लोकांना काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करून आपण वाढदिवस केला तर मला असं वाटतं गरजवंतांना उपयोगी पडलो तर आपल्या वाढदिवसाचं काहीतरी महत्व आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आणि बरोबर आहे, आता आपण जस्ट तुम्ही बघितलं असेल वाहतूक शाखेमध्ये आपण तिथे हेल्थ किट वाटप केलं. वाहतूक शाखेचा पोलीस तुम्ही तीनात नाकाच बघितलं असेल, माझ्या प्रभागात आहे, अतिशय एशियामधला सगळ्यात मोठा सिग्नल आणि तो मॅनेज करताना हे वाहतूक पोलीस अगदी दिवस रात्र स्वतःच्या जीवाची बाजी आणि करता प्राणाची पर्वा न करता तुम्ही बघितले काही वेळेला गाड्यांच्या पाठी धावणं, त्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे हे मोठी गोष्ट आहे जी वाहतुकीला आपल्याला सुरळीत करण्याचं काम करतात. तर त्यांना आपण हेल्थ किट वाटप केले, कारण आता मान्सून लवकर सुरू झालेला आहे आणि कुठे ना कुठेतरी परत पावसाची ज्यावेळेला लक्षणं असतात तेव्हा रोगराई वाढत असते आणि अशा वेळेला ही सर्व मंडळी आहेत ज्यांच्यामुळे आपण घरात सुरक्षित असतो.
मग वाहतूक शाखेचे पोलीस असू दे, माझे सफाई कामगार असू दे आणि माझ्यासारख्या असंख्य गृहिणी आहेत किंवा आम्ही काम करणाऱ्या बाहेरच्या महिला आहेत ज्या ज्यांच्या जीवावर आम्ही निघतो घर सोडून, त्या माझ्या संपूर्ण कशिश पार्कमधल्या घरकाम करणारे कामगार, त्यांच्यामुळे आज आम्ही कुठे ना कुठेतरी तुम्हाला दिसतो काम करताना. कारण माझ्या घरी कोण ना कोणतरी माझं काम करणारी कोणीतरी विश्वासू माझी असते, तर कायमस्वरूपी आम्ही त्या लोकांना काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. तर ह्यावेळेला मला असं वाटलं की आपला वाढदिवस जो मान्सूनच्या तोंडावर असतो तर आपण कुठे ना कुठेतरी त्यांना हेल्थसाठी मदत करावी. कारण महिलांमध्ये का तुम्ही बघितलं गेलं तर महिलांमध्ये हेल्थ कॉन्शियस नसतो, त्याच्यामुळे आणि मी बघितले त्यांना बऱ्याच गोष्टीचा सामना करायला लागतात. ते आपण जर महिलांचं किट बघितलं तर त्याच्यामध्ये अगदी सॅनिटरी पॅड्स, त्याच्या डेटॉल, त्याच्यानंतर सॅनिटरी परत सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर कॅन्डिड बीची पावडर आहे. कारण स्वतः त्यांना पाण्यात आणि ह्याच्यामध्ये असतात. सफाई कामगारांना पण ते उपयोगाचं आहे. त्याच पद्धतीने ट्रॅफिक पोलिसांना जे काही आपल्याला उपयोगी पडतंय ते सगळ्या गोष्टी अगदी एन नाईन्टी मास्क पासून ते हँडग्लोव्स पासून ते क्रॉस पर्स आपण दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना छोटी पाण्याची बॉटल ठेवून तरी त्यांना काम करता येईल. बरेच जण तुम्ही बघितलंय की वाहतूक शाखेचे पोलीस कर्तव्य बजावत असताना प्राणाची बाजी मारतात, कारण कुठे ना कुठेतरी त्यांना ते उन्हात उभे असतात आणि अशा वेळेला ओ आर एस वगैरे पाऊच आपण हे सगळं एनर्जी पाऊच वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथे देऊ केलेल्या आहेत, जेणेकरून हे उभे आहेत. ही ही एक समाजाची फळी जी उभी आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण तुम्ही आमच्यासारखी लोक सर्व निर्धास्तपणे आपण पूर्ण काम करत असतो. तर माझा वाढदिवस यावेळेला मी खऱ्या अर्थाने त्या सर्व लोकांना समर्पित करते.
भारतीय जनता पार्टीचे लोकमान्य वर्तकनगर मंडळ उपाध्यक्ष संतोष माने यांचा वाढदिवस काल सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेच्या बाल स्नेहालय येथे अनाथ व गरजू मुलांना खाऊ व भोजनाचं वाटप करत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व मुलांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवस म्हटलं की मोठमोठी बॅनरबाजी, फटाक्यांची आतषबाजी तसेच अवाजवी खर्च केला जातो. मात्र तसं न करता सामाजिक भान जपत अनाथ व गरजू मुलांसमवेत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रदीप खाडे, योगेश पुजारी, दीपक राणे, वैशाली, अनुष्का, वैष्णवी, सिद्धेश, साहिल, रफिक, आयुष, तेजस, सागर तसेच अनेक पदाधिकारी व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सायंकाळी लोकमान्य नगर परिसरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात संतोष माने यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. लोकमान्य वर्तकनगर मंडळाचे उपाध्यक्ष संतोष माने हे समाजसेवेसाठी नेहमी तत्पर असतात, तसेच विविध सामाजिक उपक्रम सातत्यानं राबवित असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे लोकमान्य वर्तकनगर मंडळाचे अध्यक्ष निलेश पाटील, सचिव प्रदीप चव्हाण, प्रभागाध्यक्ष संतोष वाणी, प्रभाग अध्यक्ष मुक्ता सिंग तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वपक्षीय पदाधिकारी व प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संतोष माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसानिमित्त छोट्या पोरांसाठी खाऊ वाटप तसंच जेवणाची सोय केलेली आहे. लोक काय नको तिथे पैसा खर्च करतात. माझ्या मनात आला की आपण लहान पोरांसाठी काहीतरी करू म्हणून जेवण वाटप आणि आपले छोटे मोठे वस्तू वाटप ठेवले.
आपल्या माध्यमातून नेहमी असे विविध उपक्रम राबवले जात असतात. आता वाढदिवस आहे, काय नवीन संकल्प आपण करताय?
नवीन संकल्प म्हणजे लहान पोरांना आपण खुश करणे, कारण अशा पोरांना कोणी बघितलं नाही, अशा ठिकाणी जाऊन आपण आपला वाढदिवस करणे ह्याच्यात मोठा माझा सिंहाचा वाटा आहे.
येणाऱ्या काळात विविध असे उपक्रम राबवले जाणार आहे का?
हो, पुढे अशाच वाटचाली चालत राहतील.
अ, नमस्कार. आज माझे परममित्र संतोष माने यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी एक सामाजिक बांधिलकी असे भा-, मनात धरून एक त्यांचा वा-, वाढदिवस हा थाटामाटात न साजरा करता या मा-, ठाणे महाना-, महानगरपालिकेच्या बाल स्नेहालयामध्ये या गरजू विद्यार्थ्यांच्या समोर त्यांच्या समवेत त्यांनी साजरा करण्याचं ठरवलं. हे खूप मोठं त्यांची मनाची इच्छा होती आणि ते सामाजिक कार्य असेच ते राबवत आहेत. मागे असेच गुढीपाडव्यानिमित्त एक भारतीय संस्कृतीची जप-, जोपासनाच करून एक लाडूचं पण वाटप केलेलं होतं मागे त्यांनी. असंच समाजकार्य त्यांच्या हातून घडवत जावं ही जी विसर्जन वार्ता करून त्यांना मी वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.